पर्यावरण रक्षण व हरित अभियानाच्या उद्देशानं पोलीस अधीक्षक गोंदिया गोरख भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली रविवारी सकाळी 6:30 ते 9:30 या वेळेत पोलीस मुख्यालय कारंजा येथे वृक्षारोपण उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाचं आयोजन बॉम्ब शोधक व नाशक पथक, श्वान पथक, मोटार परिवहन विभाग तसेच हिरवळ बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं. कार्यक्रमात विविध विभागातील पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच हिरवळ संस्थेचे सदस्य मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यक्रमाअंतर्गत विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. यामध्ये वड, पिंपळ, कडुलिंब, आंबा, जांभूळ, चिकू, फणस, गुलमोहर यांसारख्या देशी झाडांचं रोपण करण्यात आलं. सर्वांनी झाडे लावून त्यांना पाणी घातलं व त्यांचं संगोपन करण्याची शपथ घेतली. सदरचा वृक्षारोपण कार्यक्रम पोलीस अधीक्षक गोरख भामरे, पोलीस उपअधीक्षक गृह शेवते, पोलीस निरीक्षक प्रवीण मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. वृक्षारोपण कार्यक्रमात बॉम्ब शोधक व नाशक पथकचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक प्रवीण मुंडे, पोलीस निरीक्षक राजेश सरोदे, पोलीस उपनिरीक्षक सतीश सिरिया, मोटार परिवहन पर्यवेक्षक चंद्रशेखर कटरे आणि बॉम्ब शोधक व नाशक पथक, श्वान पथक, मोटार परिवहन विभाग येथील पोलीस अंमलदार तसेच पोलीस कर्मचारी यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. हिरवळ बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं दीपकभाई परमार, प्रताप आसवानी, हेमंतभाई पटेल, पिनलभाई पटेल, राहुल राठोड, मनोजभाई निर्मल, मंगेश तिडके, सुमित गुप्ता, सुप्रीत बैस, सौरभ गौतम, छत्रपाल सहारे आदी सदस्यांनी मोलाचं सहकार्य केलं. कार्यक्रमाच्या माध्यमातून जिल्हावासियांना वृक्ष हे जीवनाचे अविभाज्य अंग असून पर्यावरण संतुलनासाठी वृक्षारोपण अनिवार्य आहे असा संदेश देण्यात आला. प्रत्येक नागरिकानं आपल्या परिसरात झाडे लावून त्यांचं जतन करावं असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं होतं. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.